निवडणूक आयोगाने 4 ऑगस्ट 2022 अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेला सार्वत्रिक निवडणूक 2022ची प्रक्रिया थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे यात राज्य सरकार काही करू शकत नाही की या केसचा निर्णय होतपर्यंत कोणतीही निवडणूक आपल्याला घेता येणार नाही. महानगरपालिका सर्व मुंबई महानगरपालिकेसहित आम्हाला इलेक्शन हवं आहे, आम्ही तयारीत आहोत, आम्हाला पाहिजे इलेक्शन. आणि जर नसेल तर आपण सगळे मिळून एकत्रित जाऊ आणि त्यांना सांगू की बाबा करा इलेक्शन, काय अडचण आहे, काय अडचण आहे, काहीच अडचण नाही आहे. निवडणूक घेण्याचा अधिकार राज्य सरकारचा नाही. निवडणूक घेण्याचा अधिकार आपल्याला माहिती आहे, मुंबई महानगरपालिका 1888 कलम 18(1) अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सर्व निवडणुका या घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला आहे. निवडणूक आयोगाने 4 ऑगस्ट 2022 अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेला सार्वत्रिक निवडणूक 2022ची प्रक्रिया थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे यात राज्य सरकार काही करू शकत नाही. आणि आपण ज्या सांगतात दोन वेगळ्या केसेस आहेत, वॉर्डांची केस वेगळी चालली आहे, त्यात स्टे नाही आहे. मुळामध्ये ही जी काही आरक्षणाची केस होती यात अनेक केसेस टॅग झाल्या वेगवेगळ्या, आणि त्या सगळ्या म्हणजे तुमच्या पक्षांनी काही टाकल्या आहेत, आम्ही काही टाकल्या आहेत, अजून कोणी काही टाकले आहेत, सगळ्या केसेस एकत्रित टॅग झाल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की या केसचा निर्णय होतपर्यंत कोणतीही निवडणूक आपल्याला घेता येणार नाही. महानगरपालिका
मुंबई महानगरपालिका टॅग करायला परवा देखील नकार दिला. मी स्वतः कोर्टात होतो, कारण आपल्या वकिलांनी सांगितलं की ही केस देखील त्याला टॅग करा.
साहेब तुम्ही
त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं की ही केस वेगळी, ही टॅग करता येणार नाही.
बरोबर आहे, तुम्ही परत वॉर्डच्या केसमध्ये आणि या केसमध्ये
नाही, मी दोन्ही केसेस मुंबईमध्ये
नाही नाही, आता आपण राईट टू रिप्लाय मध्ये विचारा ना परब साहेब.
मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो, की सर्व मुंबई महानगरपालिकेसहित आम्हाला इलेक्शन हवं आहे, आम्ही तयारीत आहोत, आम्हाला पाहिजे इलेक्शन, परंतु सुप्रीम कोर्टाच्या पुढे आपण नाही. आणि तरी आपल्याला जर वाटत असेल तर आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी इलेक्शन कमिशन स्वायत्त आहे, आपण जरूर इलेक्शन कमिशनकडे जाऊन माहिती घ्या, त्यांना विचारा. आणि जर नसेल तर आपण सगळे मिळून एकत्रित जाऊ आणि त्यांना सांगू की बाबा करा इलेक्शन, काय अडचण आहे, काय अडचण आहे, काहीच अडचण नाही आहे, त्याला काय अडचण आहे, काही प्रश्नच नाही. मुंबई ब्युटिफिकेशन प्रोजेक्टच्या संदर्भातले काही विषय या ठिकाणी आपण मांडले. खरं म्हणजे
नाही नाही, तुम्ही त्यांच्या
मला मुद्दा उचललाय.
नाही नाही ते
म्हणजे गृह मंत्रालय संरक्षण लागतंय, लक्षात ठेवा. असे लोक आहेत. काही लोक तडीपार झाल्याने दुःखी होतात, काही सुखी होतील.